नमस्कार, मी संजय सोनवणे, Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture याचा उपाध्यक्ष. मला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की महाराष्ट्र चेंबर नाशिक शाखा हे आपला 53वा वर्धापन दिन उद्या रविवार दिनांक 23 मार्च रोजी साजरे करणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक स्नेहमिलन आपल्या सर्व सभासदांचं ठेवलं आहे. संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत अवश्य यावे ही आपल्याला सर्वांना विनंती आहे. महाराष्ट्र चेंबर ही शतकपूर्तीकडे वाटचाल करणारी एक संघटना असून 2027मध्ये महाराष्ट्र चेंबर हे 100 वर्ष पूर्ण करणार आहे. या पार्श्वभूमीवरती आणि भविष्यात नाशिकमध्ये 2027 साली येऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने विविध विषयावरती चर्चा आपण या विषयी करूयात आणि आपले मोलाचं मार्गदर्शन, आपल्या सूचना मिळतील अशी अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा आग्रहाची विनंती. धन्यवाद.